राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
नमस्कार. संविधान दिनाचे औचित्य साधत अनेक समाजबांधवांनी पनवेल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या ठिकाणी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करत दीपप्रज्वलन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व संविधान दिनाचा जयघोष करण्यात आला. सर्व जाती जमातींना मानवतेचे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे मिळत आहे, असे मत समाजसेवक विद्यानंद जाधव यांनी व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panvel.
या सर्व जनतेला, जाती जमातीला आज मानवतेचा अधिकार मिळत आहे आणि या ठिकाणी पनवेल बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या ठिकाणी आज आम्ही सर्व संघटनेचे असतील, पक्षातील लोक असतील, भले आमचे राजकीय वैचारिकता वेगळी असेल, पण आमची आंबेडकर चळवळीमध्ये आमच्या सर्व संघटने पनवेल तालुक्यातील आमची जी विचारधारा आहे ही एक आहे.
आपण आज या ठिकाणी पनवेलमध्ये, न्यू पनवेलमध्ये 26/11च्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या बांधवांना एक श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
तुम्ही बोलताय ते बरोबर नक्की आहे हे, कारण की जसा संविधान दिवस आहे तसा तोही दिवस आज आम्ही लक्षात ठेवलेला आहे आणि त्या शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नवीन पनवेल रिक्षा नाका माझ्या आजोबांच्या नावाने तो स्थापन केलेला आहे. त्या ठिकाणी आपण शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी तिकडे आपल्याला जायचं आहे.
या ठिकाणी आज सगळे भीम अनुयायी असतील, अनेक समाजातील बांधव असतील, विविध संस्थातील बांधव असतील, यांनी आंबेडकर स्मारकाजवळ येऊन पुष्प अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून संविधान दिवस आज या ठिकाणी उत्साहाने साजरा केलेला आहे. अशाच प्रकारचा उत्साह वेळोवेळी आपल्याला या समाज बांधवाकडून पाहायला मिळतो आणि आजचा हा संविधान दिवसाच्या त्यांनी भारतवासियांना, जनतेला शुभेच्छा दिलेल्या आहेत. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panvel.